महायुती सरकारमध्ये पालकमंत्री पदावरून सुरू असलेले भांडणं हे अद्यापही संपलेले नाही आहेत. अर्थमंत्री अजित पवार यांनी आज रायगडच्या डी पी डी सी अर्थात जिल्हा नियोजन समितीची बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये माजी पालकमंत्री आणि ज्यांचं नाव वगळण्यात आलं त्या मंत्री aditi tatkare यासुद्धा उपस्थित होत्या. ही बैठक मुंबईतल्या मंत्रालयामध्ये अजितदादांच्या दालनात पार पडली. ही बैठक ऑनलाईन होती आणि रायगडचे जिल्हाधिकारी सुद्धा या बैठकीमध्ये उपस्थित होते. आता तुम्ही म्हणाल यात काय वेगळं आहे, पण बातमी अशी आहे की ज्यांना रायगडचं पालकमंत्रीपद हवंय ते मंत्री bharat gogawale या बैठकीमध्ये नव्हते. ते रायगड रायगड किल्ल्यावरती एका कार्यक्रमानिमित्त गेलेले होते आणि ऑनलाईन जरी बैठक असली तरीसुद्धा त्या त्यांनी या बैठकीला दांडी मारलेली आहे. आता पुढची बातमी अशी आहे की महेंद्र थोरवे आणि महेंद्र दळवी या रायगडमधल्या दोन शिवसेनेच्या आमदारांना सुद्धा या बैठकीचं निमंत्रण नव्हतं. या वृत्ताचं अजितदादांनी सुद्धा या बातमीला कन्फर्म केलेलं आहे. आणि ज्या वेळेला ही बैठक पार पडली त्यावेळेला महेंद्र थोरवे आणि महेंद्र दळवी या आमदारांनी नाराजी व्यक्त केली, त्यांच्यामध्ये खटके उडा उडायला सुरुवात झाले. महेंद्र दळवींनी आरोप केला की आम्हाला या बैठकीचं निमंत्रण नव्हतं, आम्हाला का बोलवण्यात आलं नाही आणि भार भा bharat gogawale यांना जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळावं अशी सुद्धा मागणी त्यांनी केलेली आहे. आता यापूर्वी नाशिक आणि रायगड या दोन जिल्ह्यांच्या पालकमंत्रीपदाला स्थगिती देण्याची नामुष्की या सरकारवरती आली आणि आता पुन्हा एकदा अजितदादा हे रायगडच्या डी पी डी सीची बैठक घेऊन एक प्रकारे शिवसेनेवरती दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत का आगामी पालकमंत्रीपदासाठी, असा प्रश्न किंवा अशी चर्चा आता सुरू झालेली आहे. आता या ऑनलाईन ऑनलाईन बैठकीमध्ये aditi tatkare सुद्धा उपस्थित होत्या, हा सुद्धा अत्यंत इंटरेस्टिंग मुद्दा आहे. आणि ज्या पद्धतीने शिवसेनेच्या मंत्र्यांनी नाराजी व्यक्त केली त्यामुळे आता या सरकारमध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी यांच्यामधला जो सुप्त संघर्ष आहे, यांच्यातलं जे भांडण आहे ते आता चव्हाट्यावरती आणि आता परिणामी रस्त्यावर यायला सुरुवात झालेली आहे. ज्या पद्धतीने शिवसेनेच्या आमदारांनी सांगितलं की आम्हाला बोलवण्यात आलं नाही, आम्हाला निमंत्रण नव्हतं, त्यानंतर संध्याकाळ होता होता अजितदादांनी या प्रकरणावरती स्पष्टीकरण दिलं आणि ते म्हणाले की आमदारांना आम्ही काही बोलवलंच नव्हतं, मी बघितलं टी व्हीवर रायगडच्या आमदारांना बोलवलं नाही. अरे पण बोलवलंच नव्हतं ना, मंत्री aditi tatkare व मंत्री bharat gogawale यांना निमंत्रण देण्यात आलेलं होतं असे अजितदादा प पवार म्हणालेले आहेत. आणि बैठकीचं आम्हाला निमंत्रण नाही, तशी माहिती आम्हाला मिळालेली नव्हती, पालकमंत्री ठरलेला नसताना असे निर्णय घेणं योग्य नाही, आम्हाला निमंत्रण का मिळालं नाही याबद्दल आम्ही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी चर्चा करणार आहोत. अर्थात महेंद्र दळवींचा एक मुद्दा अत्यंत महत्त्वाचा ठरतो की जर पालकमंत्रीच ठरलेला नाहीये तर असे निर्णय कशासाठी घेतले जात आहेत. आता महेंद्र दळवी यांचा रोख जरी पालकमंत्री पदाकडे असला तरी सुद्धा ते राज्याच्या अर्थमंत्र्यांच्या बैठकीवरती प्रश्नचिन्ह उपस्थित करतात. याच्यावरून तुम्ही अंदाज घेऊ शकता की शिवसेना आणि राष्ट्रवादीतला जो संघर्ष आहे, जो वाद आहे तो कशा पद्धतीने पुढे जातो आहे. आता इंटरेस्टिंगली एक चर्चा अशी पण आहे की आता हा रायगडच्या पालकमंत्रीपदाचा तिढा किंवा हे भांडण कसं सुटणार, कारण रायगडचं पालकमंत्रीपद यापूर्वी राष्ट्रवादीकडे होतं, आता ते भारत bharat gogawale यांनी स्वतःकडे असावं असा आग्रह धरलेला आहे. ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी बोलतायत आणि एकनाथ शिंदे त्यांच्या पक्षाचे नेते त्यांच्याशी सुद्धा बोलतायत. पण अशा वेळेला हे पालकमंत्रीपद आहे अजितदादांच्या राष्ट्रवादीकडे आणि पूर्वीसुद्धा ते राहिलेलं होतं. आणि आता जर नव्याने भरत गोगावलेंना हे या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद द्यायचं असेल तर मग aditi tatkare ज्या सरकारमध्ये मंत्री आहेत त्यांना कुठलं पालकमंत्रीपद दिलं जाणार? तर याबद्दलचं स्पष्टीकरण किंवा याबद्दलची अधिकृत माहिती अजूनही सरकारकडून मिळालेली नाही आहे. परंतु चर्चा कशी सुरू आहे बघा. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे ठाणे आणि मुंबई शहर या दोन जिल्ह्यांचं पालकमंत्रीपद आधीच आहे, त्यांना मिळालेलं आहे, ते त्या पदाचा कारभार बघतायत. पण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडचं मुंबई शहरचं पालकमंत्रीपद काढून त्यांच्या पक्षाला त्याच्या बदल्यात मंत्री भरत गोगावलेंना रायगडचं पालकमंत्रीपद दिलं जाणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळामध्ये आहे. आता इथे प्रश्न हा तो उरतोच की जर मुंबई शहरचं पालकमंत्रीपद काढून ते त्याच्या बदल्यात रायगडचं पालकमंत्रीपद शिवसेनेला म्हणजे गोगावलेंना दिलं तर मग आदिती तटकरेंना कुठं कुठं ॲडजस्ट केलं जाणार? कारण मुंबई शहरचं पालकमंत्रीपद हे भाजपकडे आहे सध्या आणि अशा वेळेला जर भाजप त्यांना पालकमंत्रीपद दिलं जाईल किंवा ते देणार असेल तर मग राष्ट्रवादीच्या कोट्यातलं एक पालकमंत्रीपद क कमी होईल, ते कुठं दिलं जाईल हा सुद्धा चर्चेचा मुद्दा उरतोच. परंतु सध्याच्या घडीला राष्ट्रवादी आणि शिवसेना ह्या दोन पक्षांमध्ये पालकमंत्रीपदावरून जो जो वाद सुरू आहे, जे संघर्ष सुरू आहे तो आता अंतर्गत राहिलेला नाही आहे, तो आता रस्त्यावरती किंवा चव्हाट्यावरती यायला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटतं, तुमचं काय आकलन आहे आणि ज्या पद्धतीने नेते पदांसाठी म्हणजे पालकमंत्रीपदासाठी किंवा डी पी डी सी बैठकीमध्ये मानापमान मानापमानाचं जे नाट्य आहे त्यावरून जो वाद सुरू आहे याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमची काय मतं आहेत हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.